जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांना जे जे सोडून गेले त्यांना आता उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक धडा शिकवायला लागले आहेत. जळगावचा गद्दार गुलाबराव पाटीलला असाच जबरदस्त दणका शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे आणि या पोटनिवडणुकीमध्ये भगवा फडकवला आहे. गुलाबराव पाटील पालकमंत्री असले तरी त्यांनी सत्ता प्रतिष्ठा सर्व वापरलं, परंतु त्यांच्याच जिल्ह्यात असा काही दारुण पराभव केला आहे की डिपॉझिटसुद्धा गेलेलं आहे. नेमकं काय झालंय, कोणती निवडणूक होती ते आपण सविस्तर यामध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालं आहे जळगावच्या राजकारणात, कसा मोठा भूकंप महाविकास आघाडीने आणि शिवसैनिकांनी घडवलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील राजकारणात आज एक ऐतिहासिक दिवस ठरला. जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीने अकरा शून्य असा दणदणीत विजय मिळवत भाजपा शिंदे गटाला चारी मुंड्या चीत केलं. या निकालाने संपूर्ण जल्लोषाचं वातावरण झालं. गुलाबराव पाटील हे चिंतेत आहेत, कारण येणाऱ्या प्रत्येक ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होणार आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना तसाच पराभव स्वीकारावा लागेल अशी त्यांना भीती वाटत आहे. कधी काळी गुलाबराव पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या विश्वासातील नेते ओळखले जात होते. त्यांनी सत्ता आणि पदासाठी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. शिवसैनिकांना दिलेला तो विश्वासघात आजही मतदार विसरला नाही. आजच्या या निकालाने जळगावातील जनतेने स्पष्ट संदेश दिला आहे की गद्दारी करणाऱ्यांना जनता माफ कधीच करत नाही, फक्त वेळ बघते आणि वेळेवर त्यांना धडा शिकवते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या पोटनिवडणुकीत मोठीच उलथापालथ बघायला मिळाली. जळगाव जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमीच स्थानिक राजकारणात अतिशय महत्त्वाची मानली जाते. यावेळी पोटनिवडणुकीत शिंदेगट आणि भाजप दोघांनीही मोठं लक्ष केंद्रित केलं होतं. गुलाबराव पाटलांनी सर्व ताकद पणाला लावली. मंत्रिपदाचं वलय वापरून मतदारांवर प्रभाव टाकायचा प्रयत्न केला, परंतु जनतेने त्यांच्या अहंकाराला चपारक लगावली आणि अकरा जागांवर त्यांचा दारुण पराभव केला. त्यातील सहा ते सात जणांचं तर डिपॉझिटसुद्धा जप्त झालं. या निकालानंतर सर्व शिवसैनिकांनी गुलाल उधळून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ठाकरे कुटुंबाचा जयघोष केला. शिवसैनिकांनी जयघोष करताना गुलाल, ताशे, फटाके उडवले. निकाल जाहीर होताच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जमले आणि महाविकास आघाडी जिंदाबाद असं म्हणत गुलाबराव पाटलांवर टीका केली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख यांनी सांगितले की विश्वासघात करणाऱ्यांना जनता सोडत नाही आणि आम्ही आमचे संयमी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाची वाट बघत होतो आणि आदेश आला आणि आम्ही गद्दारांना चारी मुंड्या चीत केलं असं त्यांनी सांगितलं. या निकालानंतर शिंदेगट आणि भाजपाच्या नेत्यांमध्ये अंतर्गत कुरघोडी सुरू झाल्याचं समजतं. गुलाबराव पाटील यांनी निवडणुकीत अपयशाचं कारण संघटनेतील त्यांच्या नेत्यांवर ढकलण्याचा प्रयत्न केला, परंतु गुलाबरावांनी गद्दारी केल्यामुळेच त्यांचा पराभव झाला असं काहींचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीने यामध्ये चांगलं प्रदर्शन मिळवताना अतिशय महत्त्वाची एकजूट दाखवली आणि सांगितलं की दोन महिन्यानंतर ज्या महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका येणार आहेत त्या आम्ही एकत्रित लढून त्या त्यामध्ये पुन्हा झेंडा फडकवणार असं सांगितलं. त्यामुळेच आता अकरा शून्य हा विजय शक्य झाला असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यानंतर जे काही निवडणुका येणार आहेत त्यामध्ये सुद्धा खऱ्या शिवसेनेला म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेला यश मिळेल असं सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यामुळे राजकारणात प्रामाणिकता आणि संयम असतो तोच नेता जिंकतो अशा सुद्धा अनेकांनी आपल्या कमेंट त्यामध्ये दिल्या. त्यामुळे आता या आगामी राजकारणावर सुद्धा याचा महत्त्वाचा परिणाम होणार असून आता पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे काय आदेश देतील तो आम्ही पाहणार आणि गद्दारांना पुन्हा एकदा लोळवणार असं सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गुलाब गुलाबराव पाटलांचा पराभव म्हणजे गद्दारांना धडा आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये तसं नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.